नमस्कार, आज मी खेबवडे इथं आलेलो आहे. तर खेबवडे इथे 15 दिवसापूर्वी म्हणजे ह्या सोयाबीन पेरल्यापासून 25व्या दिवशी आपण इथं ऑल इन वनची आळवणी दिली होती, फवारणी दिली होती. तर त्या फवारणीला काय रिझल्ट आला हा त्यांच्याकडनंच आज आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव?
सुनील बाबुराव पवार, खेबवडे.
खेबवडे. आज हा तुमचा प्लॉट आहे, किती दिवसाचा आहे?
हा 40 दिवसात.
40 दिवसाचा. म्हणजे आपण ह्याला 25व्या दिवशी ऑल इन वन ही टॉनिकची फवारणी याला दिली होती.
एक केली केली, एकच फवारणी केली.
बरं, फवारणी केल्यापासून तुम्हाला असा काय रिझल्ट वाटतोय?
आहे रिझल्ट, उंची वगैरे जास्त भरपूर आहे.
हां,
फुलं बिलं आता बाहेर आल्या. आता दुसरी फवारणी आता आम्ही करणार आहे.
करणार आहे. बरं, तुम्हाला असा वेगळा असा रिझल्ट काय वाटतो हे औषध वापरल्यापासून, टॉनिक वापरल्यापासून?
रिझल्ट मग पानं बिणं मोठी आहेत, परत उंची आहे.
बरं, उंची आहे. हा पूर्ण तुमचा प्लॉट आहे हा माळरानामध्ये आहे.
महाराणात आहे.
मग माळरानामध्ये ह्याच्या आधी किंवा ह्याच्या आधी तुम्हाला असं कधी काय आलेलं पीक म्हणजे असं वाटतंय का बाबा ही फवारणी केल्यापासून एवढा रिझल्ट आला आहे असं?
नाही नाही नाही, असं काय नाही. आता हे केल्यामुळं काय रिझल्ट
नाही ना. तुम्ही हे वापरून समाधानी आहे?
आहे, समाधान आहे, ओके आहे. आता दुसरं
बरं, मला आता सांगा पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल?
पुढच्या सरकारने घ्या, हे टॉनिक घ्यावं आणि त्यांनी वापरावं.
वापरावं. चालते. तर आपण ऑल इन वन या टॉनिकसाठी जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा पूर्णपणे आभारी आहे.
Can you hear me? Say it on the line. On my hips go, little left and right. Can you feel me? Running through your mind. When your lips go, little closer.